नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सारस्वत तंत्रचा एक खूप शक्तिशाली आणि चमत्कारी उपाय सांगणार आहोत. हा उपाय आहे पांढऱ्या रुईच्या विषयी. म्हणजेच आपण पांढरी रुई पाहिली असेल तर आपल्याला ह्या प्रयोगामध्ये पांढऱ्या रुईचा उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे आणि ह्या प्रयोगाने आपण कोणत्याही स्त्री किंवा पुरुषाला एका मिनिटाच्या आत वशमध्ये करून त्यांच्याकडून सर्व कामे करून घेऊ शकतो. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया. व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कसल्या प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, हा पहा श्लोक आपल्यासमोर आहे. हा श्लोक खूप शक्तिशाली आहे. हा श्लोक आपण अगोदर शांतपणाने वाचा आणि नंतर ह्या श्लोकाचा अर्थ आम्ही तुम्हाला सांगतो. श्लोक अशा प्रकारे आहे. बुधवारेंच अष्टमी तथा स्वाती नक्षत्रकम अक्षत अक्षत रक्त करवीर पुष्पम अर्पिते अर्कम तदंकुरम देई करम न लगतम क्षणम वश्यम करम नर नारीणाम. तर मित्रांनो, ह्या श्लोकाचा अर्थ असा निघतो की ज्या बुधवारी अष्टमी तिथी येईल आणि स्वाती नक्षत्र येईल तर त्या दिवशी आपल्याला सूर्योदयापूर्वी एक लाल रंगाचे कनेरीचे पुष्प, थोडीशी अक्षत घेऊन आपल्याला पांढऱ्या रुईच्या झा झाडाजवळ जायचे आहे आणि पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ गेल्यानंतर त्याला पूर्वेकडे तोंड करून नमस्कार करा आणि आपण जे अक्षत आणि लाल फूल आणलेले आहे तर ते त्या पांढऱ्या रुईच्या झाडाला अर्पित करा आणि त्यानंतर पांढऱ्या रुईच्या झाडाचा जो अंकुर असतो, म्हणजे नवीन पान निघालेले असते, नवीन पानाचा जो अंकुर असतो त्याला आपल्या उजव्या हाताने तोडून जो कोणी व्यक्ती हा अंकुर ज्याच्या हातात देईल, इच्छित व्यक्तीच्या हातात देईल, तर तो व्यक्ती एका मिनिटाच्या आत वशमध्ये होतो, त्याचे वशीकरण होते आणि समोरचा व्यक्ती आपण जे म्हणाल ते कार्य निश्चित करते. तर मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे आणि चमत्कारी पण आहे. कारण आमच्या तंत्रशास्त्रामध्ये पांढऱ्या रुईचे अनेक असे प्रयोग सांगितलेले आहेत जे करून आपल्या जीवनाला आपण आनंदी करू शकतो आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या जरी असतील तरीसुद्धा आपण ह्याचा उपयोग करून आपल्या सगळ्या समस्या सोडवू शकतो. तर या पांढऱ्या रुईचे खूप खूप तंत्रशास्त्रामध्ये प्रयोग सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, हा प्रयोग करा. हा महावशीकरण प्रयोग आहे. हा प्रयोग कधी व्यर्थ जाणारा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण ह्या रुईच्या अंकुराचा उपयोग करून कोणत्याही इच्छित स्त्री पुरुषाचे वशीकरण करू शकतो. पण मित्रांनो, हा प्रयोग कधीही वाईट कामासाठी करू नका, चांगल्या कामासाठी हा प्रयोग करा. म्हणजे आपण ह्या जगामध्ये कोणाचेही वशीकरण करू शकतो, स्त्री असो पुरुष असो किंवा आपण ज्या ठिकाणी कार्य करतो आपला बॉस असो किंवा कोणीही असो, कोणत्याही व्यक्तीचे आपण एका मिनिटाच्या आत वशीकरण करू शकतो. तर अशा प्रकारे हा प्रयोग करा आणि निश्चित ह्या प्रयोगाचा लाभ घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि ह्याच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एक.